नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पिकावर सध्याच्या परिस्थितीमध्ये वाढीवर खूप जास्त परिणाम आपल्याला दिसून येतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गरज असते ती एका टॉनिकची. मग टॉनिक कोणतं असलं पाहिजे, टॉनिकमध्ये काय घटक असावेत की जेणेकरून आपल्या कापूस पिकाची वाढ ही चांगली व्हावी, वाढ न थांबता सूर्यप्रकाश असेल किंवा नसेल आपल्या पिकावर कोणताही परिणाम न होता आपलं पीक जोमदारपणे वाढावं, याच्यासाठी आपल्याला गरज असते ती टॉनिकची. मग या टॉनिकमध्ये ॲमिनो ॲसिड हा एक मुख्य घटक आहे जो आपल्या पिकाची वाढ करतो. तर याच माहितीविषयी आपण संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज अशाच एका टॉनिकची तुम्हाला माहिती सांगणार आहे, जे टॉनिकची वापर केल्यानंतर, फवारणीतून वापर केल्यानंतर आपल्या पिकाची साईज वाढेल, म्हणजे पाते संख्या वाढेल, त्यासोबत पिवळेपणा जो आपल्याला पात्यामध्ये जाणवतो तो पिवळेपणा जाणवणार नाही. पानामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारची कॅनोपी दिसून येईल, म्हणजे सेल डिव्हिजनसुद्धा व्यवस्थित होणार आहे. त्यासोबतच वीक पडलेले झाडसुद्धा, म्हणजे कमजोर पडलेले झाडसुद्धा सशक्त होणार आहे. यामुळे वाढीवर एक चांगला परिणाम आपल्याला दिसणार आहे. तर त्याच्यासाठीच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ॲग्रॉनॉमिक फर्टिलायझर कंपनीचं हे कॉटन स्पेशल. तर या कॉटन स्पेशलमध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड 80%मध्ये पाहायला मिळतं, जे की या 1 लिटरमध्ये 20% प्रमाणात आहे. त्यासोबतच फुलविक ॲसिड, व्हिटॅमिन आणि इतर इन्ग्रेडियंटसुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे आपल्याला स्प्रेमधून द्यायचं आहे. स्प्रेमधून याचं देण्यासाठी प्रमाण आहे 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी, म्हणजे जर 15 लिटरचा पंप असेल तर 30 मिली प्रति पंपसाठी आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यासोबतच जर 20 लिटरचा पंप असेल तर 40 मिली प्रति पंप आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे. मित्रांनो, हे खरेदी करताना तुम्हाला ही कंपनी तुम्हाला आणखी एक याच्यासाठी जोड देणार आहे. तर या कॉटन स्पेशलच्या जोडीचं नाव आहे एम पॉवर. तर एम पॉवर हे तुम्हाला या 1 लिटरच्या कॉटन स्पेशलसोबत फ्री मिळणार आहे, म्हणजे याच्यासाठी तुम्हाला कोणताही 1 रुपया देण्याची गरज नाही आहे. तर याच्यासोबत एम पॉवर जे मिळणार आहे, 1 लिटरच्या कॉटन स्पेशल खरेदीवर तुम्हाला 500 मिली एम पॉवर हे मिळणार आहे. तर एम पॉवरमुळे किंवा एम पॉवरच्या वापरामुळे आपलं जे काही पिकामध्ये न्यूट्रिएंट कमी पडतात तर ते न्यूट्रिएंट अपटेक करण्याचं काम हे एम पॉवर करणार आहे. त्यासोबतच झाडाची कॅनोपी, झाडाची वाढ, पातेगळ समस्या या सगळ्या समस्यांसाठी हे जोडी आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर कॉटन स्पेशलसोबत एम पॉवर हे दोन्हीचं जर एकूण मिश्रण जर केलं तर एक पॅकेज घेताना, म्हणजे तुम्ही जर हे 1 लिटर जर खरेदी करत असाल तर याच्यामध्ये तुमची जवळजवळ 2 ते 2.5 एकरपर्यंत फवारणी होणार आहे. आणि त्यासोबतच एम पॉवर जर याच्यामध्ये मिक्स केलं तर पूर्ण एक साधारणतः 2 ते 2.5 एकरपर्यंत आपली फवारणी पूर्ण होते. त्यासोबतच एम पॉवरसाठी तुम्हाला कोणताही रेट किंवा कोणतेही पैसे द्यायचे नाही, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा इथं जास्तीत जास्त फायदा होतो. तर मित्रांनो, हे आजच खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे या नंबरवर कॉल करा आणि आजच आपलं कॉटन स्पेशल आणि एम पॉवर हे मागून घ्या. तसेच ही ऑफर जी आहे मर्यादित कालावधीसाठी आहे आणि मर्यादित शेतकऱ्यांसाठी आहे. जर तुम्हाला कॉटन स्पेशलसोबत एम पॉवर हे फ्रीमध्ये खरेदी करायचं असेल तर लवकरात लवकर कॉल करून आजच मागून घ्या.
तर मित्रांनो, एकंदरीत सगळा रिझल्ट जो आपल्याला कापूस पिकावर दिसणार आहे, तर त्यामध्ये जी पानं बारीक झालेली आहेत किंवा पानावर पिवळसरपणा जो जाणवतोय तर तो तुम्हाला जाणवणार नाही. पानाची कॅनोपी चांगल्या प्रमाणात वाढेल. त्यासोबत जो काही पात्यांमध्ये किंवा फांदीमध्ये जो काही पेऱ्याचं अंतर वाढले तर ते पेऱ्याचं अंतरसुद्धा चांगल्या प्रमाणात पुढे जाऊन कंट्रोल करण्यासाठी याचा वापर होईल. त्यासोबतच पिवळेपणा पातेमध्ये जाणवतोय किंवा पाते गळ होती. आता येणाऱ्या कालावधीमध्ये जर उष्णता अशीच राहिली किंवा पाऊस जर पडला नाही किंवा पाऊस अतिशय जास्त झाला तर कोणत्याही विभागामध्ये, ज्या विभागामध्ये पाऊस जास्त झाला आहे अशा विभागामध्ये आपल्याला पातेगळ समस्या जास्त जाणवणार आहे. हे लवकरात लवकर ऑर्डर करून आजच आपल्या पिकावर फवारणी करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.